नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. गेल्या महिन्याभरापासून बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की जे झाडावरती माल आहे, माल असताना परत छाटणी घ्यावी का? बऱ्याचदा काय होतं आहे, बरेच शेतकरी डबल बार धरण्याच्या आशेने छाटणी करतायत, परंतु अशा वेळेस काही शेतकऱ्यांना त्याचा तोटा होतो, काही शेतकऱ्यांना फायदा होत असतो. परंतु अशात बहुतेकदा मी असं पाहिलेलं आहे की याच्यामध्ये तोटाच होतोय, कारण की अनेक व्हिडिओ पाहतोय मी, अनेक इंस्टावरती व्हिडिओ पाहतोय किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ पाहतोय, बरेच शेतकरी आता डबल डबल छाटणी घेत आहेत आणि पहिला जो काही माल असेल तो पूर्णपणे मोकळा करतात. आता मी तुम्हाला एक झाड पूर्णपणे मोकळं करून दाखवणार आहोत आणि त्याच्यावरती त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात हे तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आता हे झाड आहे, याचे जर तुम्ही अशा पद्धतीने जर पूर्ण मोकळं करण्याचा प्रयत्न केला, हे पाहू शकता तुम्ही, आता हे झाड आहे पूर्ण, बरेच शेतकरी अशा पद्धतीने झाड मोकळं करतात आणि असं जर झाड मोकळं झालं पूर्णपणे, आता हे माल आहे झाडावरती भरपूर, जवळजवळ शंभर प्लस फोम बसलेले आहे आपल्या झाडावरती, आणि मालावर झाडावरती माल असताना देखील जर छाटणी घेतली तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं येतं की ज्यावेळेस आपण हा ब्रँचेस कट करणार आहोत त्यावेळेस ह्या ब्रँचेसचं पूर्ण ताकद ह्या फळावर जाणार आहे आणि फळ फुगायला मदत होणार आहे. परंतु त्याचे दुष्परिणामसुद्धा आहेत, ते लक्षात घेणं शेतकऱ्यांनी फार महत्त्वाचे आहेत. कारण की व्हिडिओ बनवण्यासाठी काही लोक काही पण माहिती सांगतात आणि त्याचे दुष्परिणाम आता शेतकऱ्यांना भोगावे लागत असतात. मी बऱ्याचदा पाहिले की मागल्या वर्षी एक दोन शेतकऱ्यांची अशाच घटना पाहिल्या होत्या की त्यांनी अशाच पद्धतीने छाटणी केली होती किंवा पानं काढले होते, झाड पूर्णपणे मोकळं केलं होतं. ज्यावेळेस पावसाळी वातावरण असेल त्यावेळेस तर आपल्याला पहिला सगळ्यात मोठा तोटा असा होतो की ज्यावेळेस पावसाळी वातावरण असेल त्यावेळेस आपल्या फळाला काही होणार नाही, पण ज्यावेळेस अचानक ऊन वाढेल त्यावेळेस हे जे काय सनबर्निंगचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात येऊ शकतं. म्हणजे ही जी काय पिशवी तापते आणि नंतर याच्यावरती फळावरती डाग येऊन पूर्णपणे सनबर्निंग होऊन तुमचं फळ पूर्णपणे खराब होऊ शकतं. म्हणून अशा पद्धतीने छाटणी शक्यतो करायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या झाडाला जे काय अन्नद्रव्य पाहिजे असतं ते खालून तर भेटतंच मुळांच्या वाटे, परंतु झाडाच्या वरून जी काय प्रक्रिया होत असते त्यामधून सुद्धा काही प्रमाणात आपल्याला अन्नद्रव्य भेटत असतं. आणि ही जी काय आपण एवढी हिरवीगार कॅनोपी असलेली फांद्या जर आपण काढल्या, अशा एवढ्या चांगल्या फांद्या काढल्या आणि असं जर आपण पूर्ण झाड मोकळं केलं तर प्रकाश संश्लेषण जी काही क्रिया आहे ती व्यवस्थित होणार नाही, आणि ती जर व्यवस्थित झाली नाही तर पुन्हा फळ फुगवण्यास आपल्याला मदत मदत होण्याऐवजी त्याचा तोटाच होऊ शकतो. कारण की बऱ्याचदा होतंय काही शेतकरी व्हिडिओ पाहून पाहून काही प्रयोग करायला लागले डबल बार धरायच्या नादामध्ये, परंतु अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी थोडी सावध भूमिका घेणं फार गरजेचं आहे. कारण की ह्या पद्धतीने जर आपण काम केलं तर येत्या काळामध्ये आपल्याला त्याचा तोटा होऊ शकतो आणि आपलं जे काही उत्पन्न निघायचं आहे ते कदाचित डबल होण्याऐवजी निम्म होऊ शकतं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्याच्याच माध्यमातून काम करणं गरजेचं आहे. कारण की मी मागच्या माझ्या शेतामध्ये सुद्धा असेच काही प्रयोग करत असतो आणि दुसऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा काही प्रयोग केलेले आहेत. मागल्या वर्षी असेच एक शेतकरी होते, त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीने प्रयोग केला होता. भरपूर झाडाला पूर्ण झाड पांढरं झालं होतं, भरपूर फोम बसवले होते आणि आता तर त्यांनी काय केलं, पूर्ण झाडाचे काही पानं काढले, काही शेंडे कट केले आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांचे दोन तीनशे झाडं ऑटोमॅटिकच खराब झाले. कारण झाडाला जे काही अन्नद्रव्य पाहिजे होतं ते तर वरून भेटायचं, सूर्य प्रकाश संश्लेषण क्रियेतून जे भेटणार होतं ते कमी प्रमाणात भेटायला लागलं आणि खालून समजा जी काही मुळीतून मुळी वाटे जे काही अन्नद्रव्य भेटणार आहे ते सुद्धा कमी प्रमाणात भेटायला लागलं आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांच्या झाडावरती शंभर फळं असते त्यात ते पन्नास फळं खराब झाली आणि पन्नास फळं चांगली राहिली. परंतु अशातच शेतकऱ्यांनी योग्य ते गायडन्स घेणं फार गरजेचं असतं. योग्य तो परिस्थितीचा मागोवा घेत जर आपण काम केलं तर निश्चितपणे फायदा होत असतो. आता हे जे फळं आहेत, आता समजा आता आता जुलैचा शेवटचा आठवडा चालू आहे, ऑगस्ट, आणि जर अचानक जर ऊन वाढलं तर निश्चितपणे या फळावरती पुन्हा एकदा सनबर्निंग होईल आणि पूर्णपणे फळ खराब होऊ शकतं. दुसरी गोष्ट, प्रकाश संश्लेषण क्रिया जर नाही झाली तरीसुद्धा झाड पोचण्यामध्ये किंवा माल पोचण्यामध्ये अडचण होऊ शकते. तुमच्या झाडावरती पूर्ण कॅनोपी जरी असेल तरी हे तुमचा माल फुगणार आहे, पोचणार आहे. त्यासाठी असता कुठलाही प्रयोग करायची गरज नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना चालू कंडिशनमध्ये जर बाग धरायची असेल, असं वाटतं बा आपलं डबल बाहेर निघलं पाहिजे, उत्पन्न निघलं पाहिजे, अशा मात्र शेतकऱ्यांनी ही जी काही फांदी असेल त्या फांदीचं फक्त थोडंसं एवढा जरी शेंडा कट केला तरी आपला ही ही जात अशी आहे की त्याच्यामध्ये एवढा जरी शेंडा आपण कट केला त्याच्यातून सुद्धा आपल्याला चांगलं उत्पन्न भेटत असतं आणि नवीन कळी निघू शकते. परंतु पूर्ण ब्रँचेसच जर आपण कट केली तर मात्र आपल्याला त्याचं नुकसान होऊ शकतं आणि त्याचा तोटा निश्चितपणे आपल्याला भोगावा लागणार आहे. म्हणून हे पुन्हा पुन्हा मी सांगतोय की शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी लक्षात घेणं फार गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी हा ट्रेंड चालू आहे की चालू बागेमध्येच कट रिकट घ्यायचा आणि पुन्हा माल काढायचा. तुम्ही एकाच वेळेस झाडाला इतक्या वरती इतक्या मोठ्या प्रमाणात जर लोड दिला तर झाड निश्चितपणे रोगाकडे बळी बळी पडणार आहे. चांगलं उत्पन्न एका एक एका वर्षी निघन, दुसऱ्या वर्षी तुमचा बाग पूर्णपणे विनाशाकडे जाऊ शकतो. कारण की पहिलेच निमेटोडचा खूप मोठा याच्यामध्ये प्रादुर्भाव आहे आणि तो आणखी वाढण्याची शक्यता असते, झाडावरती ट्रेस येण्याची शक्यता असते. या सगळ्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना जर डबल माल धरायचा असेल अशा शेतकऱ्यांनी मात्र छोटीशी एक फक्त ही जी काही फांदी आहे याचा फक्त एवढा जरी शेंडा कट केला तरीसुद्धा तुम्हाला त्यातून नवीन कळी निघू शकते आणि दुसरा बार तुम्ही पकडू शकता. अशा पद्धतीने थोडा थोडा जरी कट केला तर निश्चितपणे आपला पुन्हा कळी निघेल आणि पुन्हा माल धरू शकता. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपला चांगल्या पद्धतीने नियोजन करता येणार आहे. धन्यवाद.